shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. मालमत्ता कर न भरणारे थकबाकीदार आता महापालिका प्रशासनाच्या रडारवर आहेत. शहरात जागोजागी थकबाकीदारांच्या नावांचे फलक लावण्यात आले आहेत. फलक पाहूनही थकबाकी न भरणाऱ्या थकबाकीदारांची मालमत्ता जप्त करण्याची कारवाई महापालिका प्रशासन करणार आहे. तोफखाना परिसरात नागरिकांचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. त्यात रस्त्याचा प्रश्न अधिक गंभीर आहे. आमदार संग्राम जगताप यांनी या भागाची विविध समस्यांची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. तोफखाना परिसरात फेज टू पाणी योजना व ड्रेनेज लाईनसाठी रस्ते खोदण्यात आले आहेत. रस्त्याची कामे मार्गी लावण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा केली होती. आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत या भागाची पाहणी केली. विविध विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. अश्लील फोटो सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकी देऊन विवाहितेवर अत्याचार केल्याच्या आरोपावरून केडगाव उपनगरातील बापलेकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश रावसाहेब धरम, रावसाहेब माधव धरम अशी आरोपींची नावे आहेत. पीडित तरुणींनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर मनमाड रस्त्यावरील साई मिडास इमारतीला आग लागल्याची माहिती समजताच आमदार संग्राम जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, परंतु शहरातील प्रत्येक इमारतीचे फायर ऑडिट होणे गरजेचे आहे. त्याकडे महापालिकेने लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले आहे. मागील काही वर्षांपासून केडगावमध्ये दुर्लक्ष करण्यात आल्याने अनेक विकास कामे प्रलंबित राहिली आहेत. मात्र यापुढे प्रलंबित विकास कामे तातडीने पूर्ण केली जाणार आहेत, असे प्रतिपादन कोतकर यांनी केलंय. काही वर्षांपासून रखडलेल्या या नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेला शाहूनगर परिसरातील रस्ता डांबरीकरणास प्रारंभ करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.